नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Spectrum Academyच्या युट्यूब चॅनलवर. आज आपण भूगोलाचा असा एक टॉपिक शिकणार आहोत जो टॉपिक आयोगाचा तर खूप आवडीचा आहे, सोबतच या टॉपिकवर भरपूर प्रश्न आलेले आहेत, त्यासोबतच विद्यार्थ्यांना या टॉपिकमध्ये बऱ्यापैकी कन्फ्युजन असतं आणि हा टॉपिक आपल्याला प्रत्येक मान्सूनला, प्रत्येक पावसाळा सुरू होताना हा आपल्याला नेहमी न्यूजमध्ये ऐकायला मिळतो आणि करंटमध्ये असतो. त्यामुळे हा असा एक टॉपिक, त्याला आपण म्हणतो El Nino आणि La Nina. तो आपण एक आज स्लाइडच्या माध्यमातून खूप सोप्या पद्धतीने शिकून घेणार आहोत. तर El Nino म्हणजे काय? तर El Nino म्हणजे एक हवामान घटना आहे जिथे पॅसिफिक महासागरातील मध्य आणि पूर्व भागातील समुद्राचे तापमान हे सामान्यपेक्षा वाढते. म्हणजे इन शॉर्ट El Nino मध्ये तापमान हे वाढतं आणि या घटनेचे साधारण नऊ ते बारा महिने ही घटना चालते, काही वेळ दोन वर्षापर्यंत पण चालू शकते. आणि आपण हे नेहमी ऐकलेलं असतं न्यूजमध्ये की El Nino आहे त्याच्यामुळे आपल्याकडे पाऊस येणार नाहीये, तर मग ते कसं काय ते आपण आता डिटेलमध्ये बघूयात. बघा, आणि मुख्य वैशिष्ट्य काय आहे बघा El Ninoचं, तर पॅसिफिक महासागरातील पाणी जे आहे ते जास्त गरम होतं, तुलनेने आधीपेक्षा पॅसिफिक महासागरातील पाणी हे जास्त गरम होतं आणि सामान्य हवामान पॅटर्न मध्ये त्यामुळे व्यत्यय येतो. म्हणजे इन शॉर्ट तो पॅटर्न डिस्टर्ब व्हायला लागतो. बघा, त्यानंतर आता आपल्याला सर्वात आधी जर El Nino आणि La Nina खूप चांगल्या पद्धतीने जर शिकायचं असेल त्यासाठी आपल्याला आपल्या हवेचं सर्क्युलेशन म्हणजे आपण ज्याला विंड सिस्टम म्हणतो ते खूप चांगल्या पद्धतीने समजणं गरजेचं आहे. तर आता आपण सर्वात आधी बघू, आपण याला झिरो डिग्री म्हणजे आपण बघा झिरो डिग्री म्हणजे याला आपण इक्वेटर कन्सिडर करतो. इक्वेटरचा वरचा भाग आणि खालचा भाग हा एवढ्या पट्ट्यामध्ये ज्या जो वारा वाहतो त्याला म्हणतात ट्रेड विंड्स. ट्रेड विंड्स म्हणजे आपण त्याला मराठीत पूर्व वारे असं म्हणतो. बघा, झिरो पासून खाली तीस डिग्री पर्यंत आणि वरती तीस डिग्री पर्यंत जे वारे वाहतात त्याला आपण पूर्वीय वारे असं म्हणतो. आणि या वाऱ्यांची दिशा जी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळते, म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे हे वारे वाहतात. तर हे वारे आपल्या या El Nino आणि La Nina कन्सेप्ट समज समजण्यासाठी खूप महत्वाचे आहे. आता हे लक्षात ठेवायचं, इथे पुढे मी हा कन्सेप्ट रिपीट करणार आहे की पूर्वीय वारे हे पूर्वेकडून पश्चिमेकडे अशा डायरेक्शनने वाहतात. ठीक आहे, या वाऱ्यांचं काम आपल्याला El Nino आणि ला निनाला डिस्टर्ब करण्यासाठी आहे. बघा, हा, आता त्यानंतर बघा, एकतर वारा कसा वाहतो, कुठल्या डिरेक्शनने वाहतो ते पण एक महत्वाचं आहे. ठीक आहे, आपण हे जे वारे बघितले ते परमनंट वारे आहेत, ते शिफ्ट होत नाहीत. ठीक आहे, पण वारा इथे पण वारा आहे, तर इथे पण वारा आहे आणि इथे पण वारा आहे. तर वारा इकडनं इकडे वाहणार की इकडनं इकडे वाहणार, तर हे कशावर डिपेंड असतं बघा, हे डिपेंड करतं प्रेशरवर. आपल्याला प्रेशर माहिती पाहिजे. हवेचा जो दाब असतो त्या दाबावर वाऱ्याच्या वाहनाची दिशा डिपेंड करते बघा. तर ज्या ठिकाणी हाय प्रेशर असतं, आता हाय प्रेशर म्हणजे जिथे हवा गरम होते, ज्या ठिकाणी हवा गरम होते त्या ठिकाणी हाय प्रेशर क्रिएट होतं, म्हणजे जास्त दाब तयार होतो. आणि ज्या ठिकाणी हवा थंडी असते ती हवा गरम होऊन वरती जाते, ती हवा गरम होऊन ज्या ठिकाणी वर जाते मग तिथे पाऊस पडतो आणि त्या ठिकाणी लो प्रेशर तयार होतं. आणि थंड हवा वरून खाली येते तिथे हाय प्रेशर तयार होतं. आणि हवेचा प्रवाह हा नेहमी high pressure to low pressure असतो. या ॲरो प्रमाणे हवा वाहते, म्हणजे हवा हवेचा वहनाचा वाहनाची दिशा ही high pressure to low pressure असते, हे आपल्याला आधी समजून घ्यावं लागेल, कारण हवा कशी वाहते हे El Nino ला निनासाठी खूप महत्वाचं आहे बघा. आता एक समजलं की हवा ही high pressure to low pressure वाहते. आता आपण हवेला कसं कुठल्या डिरेक्शनने वाहत न्यायचं ते बघू. बघा, आपण मागच्या स्लाइडमध्ये काय बघितलं की पूर्वीय वारे हे पूर्व ते पश्चिम वाहतात. पूर्वीय वाऱ्यांची दिशा काय आहे? पूर्व ते पश्चिम, पूर्व पश्चिम वाहतात. त्यामुळे साऊथ अमेरिकेकडून येणारा वारा हा ऑस्ट्रेलियाकडे येतो आणि ऑस्ट्रेलियाकडे येऊन हा स्वतः सोबत, हे उष्ण वारे असतात, बरोबर आहे, कारण हे उष्णकटिबंधातून वाहतात. मग या उष्ण वाऱ्यांमुळे या साईडचं, साऊथ अमेरिकेच्या साईडचं जे पाणी आहे ते पाणी गरम होतं आणि ते पाणी या साईडला वाहायला लागतं वाऱ्यांसोबत. मग हे गरम पाणी ऑस्ट्रेलियाच्या साईडला येऊन थांबतं. मग इथे पाणी गरम झालं म्हणजे काय, कुठला तयार होतो, लो प्रेशर की हाय प्रेशर? Low pressure. पाणी गरम झालं तर लो प्रेशर तयार होतो. ठीक आहे, आता लो प्रेशर तयार झाला म्हणजे लो प्रेशर तयार झाला, वारा हा उष्ण झाला म्हणजे वारा कसा होईल, वारा वर जाईल. हलका झालाय ना वारा, वारा हलका झाल्यामुळे वारा वर जाईल आणि वर जाऊन वारा इथे ढगांची निर्मिती करतो. ढगांची निर्मिती होऊन या साईडला इथे पाऊस पडतो. पण सोबतच जी हवा वर जाऊन थंड होते, ज्याचं ढगात रूपांतर होत नाही, ती उर्वरित हवा जी आहे ती या साईडला खाली उतरते बघा. ऑस्ट्रेलियाच्या दोन्ही साईडला, पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे हवा, थंड हवा खाली उतरते आणि या भागात ती हाय प्रेशर तयार करते.
काय करते? हाय प्रेशर तयार करते. ठीक आहे. आता हा हे का बघतोय आपण? कारण आपल्याला भारतावरचा मान्सून बघायचा आहे. ठीक आहे. आता इथे हिंदी महासागरात हाय प्रेशर तयार झालं, परत इकडे अमेरिकेच्या साईडला, साऊथ अमेरिकेच्या साईडला पण हाय प्रेशर तयार झालं. मग लो प्रेशर मध्ये पाऊस पडतो, हाय प्रेशर मध्ये पाऊस पडत नाही. इथे पाऊस पडेल का? नाही. नॉर्मल कंडिशन मध्ये पाऊस इथे कमीच होतो. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला आता अमेरिकेत भारताचं बघायचंय, तर भारत ही जमीन आहे, बरोबर आहे. मी या जमिनीच्या साईडला ऑब्व्हियसली इथे लो प्रेशर तयार असणार आहे, कारण जमीन जमिनीची उष्णता ही जास्त असते. ठीक आहे. त्यामुळे हाय प्रेशर हवा वाहते high pressure to low pressure. मग इथे परत हवा कशी वाहायला लागेल? High pressure to low pressure. आणि हेच कारण आहे आपल्या भारतात मान्सून येण्याचं. जर हा पट्टा इथे कमी दाबाचा पट्टा जर तयार झाला नाही तर भारतात मान्सून येत नाही किंवा कमी प्रमाणात येतो. म्हणून इथे लो लो प्रेशर तयार होणे खूप गरजेचे आहे. तर हा जो वाऱ्याचा प्रवाह आहे त्याच्यासाठी हा कारणीभूत असतो. म्हणून इथे हाय प्रेशर तयार होणे गरजेचं आहे. भारतावर तर लो प्रेशर असतंच, पण जर असं नाही झालं तर त्यालाच आपण el nino आणि ला निना म्हणतो. बघा, आता ही तुम्हाला नॉर्मल कंडिशन समजली आहे. नॉर्मल कंडिशन मध्ये काय होतं? पूर्वीय वारे स्वतः उष्ण असतात, त्यामुळे ते पाण्याला उष्ण करतात आणि ऑस्ट्रेलियाच्या किनाऱ्याजवळ घेऊन जातात. ऑस्ट्रेलियाच्या किनाऱ्याजवळून जवळ लो प्रेशर तयार होतो. लो प्रेशर तयार झाल्यामुळे तिथं त्याच्या दोन्ही साईडला हाय प्रेशर तयार होतो आणि हाय प्रेशर हिंदी महासागरात तयार झाल्यामुळे भारताच्या भूमीवर लो प्रेशर असल्यामुळे वाऱ्या वारा हा high pressure to low pressure म्हणजे हिंदी महासागरातून भारताच्या दिशेने वाहायला लागतो आणि तोच वारा, त्यालाच आपण नैऋत्य मोसमी वारे असं म्हणतो. ठीक आहे. ही नॉर्मल कंडिशन झाली. आता आणखी एक सांगते, याला अपवेलिंग असं म्हणतात. एक मिनिट बघा, अपवेलिंग म्हणजे काय? इथे अपवेलिंग कशी होते ते आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये बघू. ज्यावेळी या भागातलं पाणी गरम होतं बघा, ठीक आहे, हा भाग गरम झाला म्हणजे पाणी पुढे सरकता वर जातं, तर इथे एक अं, रिकामी जागा तयार होते, रिक्त जागा तयार होते. त्यामुळे हे जे पाणी आहे ना, इथलं पाणी वर चाल या साईडला चाललं गेलंय गरम पाणी, तर मग खालचं जे थंड पाणी असतं ते वर यायला बघतं. म्हणजे एका गरम पाण्याची उष्ण पाण्याची जागा जी आहे ते थंड पाणी घ्यायला लागतं. मग त्या त्या भागाला आपण अपवेलिंग असं म्हणतो. बघा, हे पाणी इकडे गरम इकडे चाललंय, तर हे थंड पाणी जे आहे इथलं हे खाली स्वतःला बॅलन्स करतं. म्हणजे जी समुद्राची जी पातळी असते पाण्याची ती बॅलन्स करण्यासाठी म्हणून इकडे गरम पाणी वाढलं असेल तर त्याच्या खालचं थंड पाणी हे या साईडला जाऊन जमा होतं. ठीक आहे, ही जी कन्सेप्ट आहे इथेच इथे होते. बघा, इथलं जे थंड पाणी आहे ते इथं जातं आणि इथे इथे थंड पाणी असल्यामुळे इथं फिशिंगला खूप सुटेबल असतं. मग या कंडिशनमध्ये साऊथ अमेरिकेत फिशिंग मोठ्या प्रमाणात होतं बघा. चला तर आता आपण नेक्स्टमध्ये El Nino आणि ला निना बघू. बघा सर्वात आधी बघू El Nino. ठीक, आता मगाशी आपण काय बघितलं होतं, पूर्वीय वारे आहेत, पूर्वीय वारे उष्ण आहेत, ते पूर्व ते पश्चिम वाहतात आणि ऑस्ट्रेलियाकडे येऊन तिथल्या समुद्राच्या पाण्याला उष्ण करतात आणि त्यामुळे बाकीचा फिनॉमिना आपण बघितला. तर इथं काय होतं बघा, हे जे उष्ण वारे आहेत, जे पूर्वीय वारे असतात ते वीक होतात. आता जो फिनॉमिना आहे तो कंटिन्यू जसा राहील आहे तसाच राहील असं नाही, तर त्यामुळे काही वर्षानंतर जवळजवळ चार ते पाच वर्षानंतर ही कंडिशन येते की जे पूर्वीय वारे असतात ते वीक होतात. मग ते पूर्वीय वारे वीक झाल्यामुळे जो प्रवाह ऑस्ट्रेलियाकडे यायला पाहिजे होता, असा यायला पाहिजे होता, तो असा येत नाही आणि जे उष्ण पाणी असतं ते पाणी कुठं साचतं, मग उलट्या दिशेला साऊथ अमेरिकेच्या किनाऱ्यावर उष्ण पाण्याची निर्मिती होते आणि तिथे लो प्रेशर बेल्ट तयार होतो जो ऑस्ट्रेलियाच्या ठिकाणी व्हायला पाहिजे होता. नॉर्मल कंडिशन मध्ये जो ऑस्ट्रेलियाच्या ठिकाणी व्हायला पाहिजे होता तो लो प्रेशर बेल्ट साऊथ अमेरिकेला तयार होतो. मग आता ऑस्ट्रेलियाला ऑब्व्हियस आहे हाय प्रेशर बेल्ट तयार होणार. ठीक आहे, इथे हाय प्रेशर बेल्ट तयार झाला तर मग इथून हाय प्रेशर हवा अशी येणार का? नाही, हवा अशी जाणार, हवा या डिरेक्शनने जाणार. हवा या डिरेक्शनने गेली तर भारतावर पाऊस येईल का? नाही, बरोबर. इथे लो प्रेशर आहे, इथेच पाऊस पडणार आणि इथे ओला दुष्काळ पडतो या कंडिशनमध्ये, म्हणजेच ला निना कंडिशनमध्ये साऊथ अमेरिकेत खूप जास्त प्रमाणात पाऊस पडतो, ऑस्ट्रेलियात दुष्काळ असतो, सोबतच भारतावर इथे हाय प्रेशर आहे तर इथे पण लो प्रेशर असणार मग. ठीक आहे, इथे लो प्रेशर आहे आणि भारतावर सुद्धा लो प्रेशर आहे. मग हवा हवा म्हणजे वाऱ्याची जी दिशा आहे ती वारा वाहणारच नाही, प्रेशर ग्रॅडियंट म्हणजे प्रेशर मध्ये डिफरन्सच नाहीये तर हवा वाहणारच नाही, त्यामुळे मान्सून येणार नाही. म्हणून El Nino मध्ये भारतामध्ये दुष्काळ आपल्याला पाहायला मिळतो. पण ही कंडिशन अल निनोची जी कंडिशन आहे ती साऊथ अमेरिकेसाठी जरी खूप जास्त पाऊस येत असेल तरी पण ती साऊथ अमेरिकेसाठी सुद्धा प्रॉब्लेमॅटिक असते, कारण हा जो किनारा असतो इथे कोल्ड करंट वाहतात आणि या भागात जनरली वाळवंट आहे. मग वाळवंटात जर पाऊस आला, खूप जास्त पाऊस आला तर त्यांना ते कंट्रोल करता येत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा ते प्रॉब्लेमॅटिक असतं. ठीक आहे, आणि जर ऑस्ट्रेलियात लो हाय प्रेशर असल्यामुळे इथे पाऊस येत नाही, इकडे लो प्रेशर असल्यामुळे भारतात पाऊस येत नाही, ऑस्ट्रेलियात पण दुष्काळ आणि भारतात पण दुष्काळ, म्हणून अल निनोला विनाशकारी म्हटलं जातं. म्हणजे El Nino मध्ये नुकसान होतं बऱ्यापैकी, सगळ्यांचंच होतं. साऊथ अमेरिकेचं पण नुकसान होतं, ऑस्ट्रेलियाचं पण नुकसान होतं आणि भारताचं पण नुकसान होतं. ठीक आहे. हा फिनॉमिना आपल्याला एकतर दोन वर्षांनी किंवा सात वर्षांनी पाहायला मिळतो, प्रत्येक वर्षी नसतो. ठीक आहे. आणि El Nino म्हणजे काय असतं बघा, आपण नेहमी ऐकतो El Nino म्हणजे लहान मुलगा. ही कंडिशन पंचवीस डिसेंबरच्या दरम्यान होते, म्हणून ख्रिस्तांचा लहान मुलगा असं अल निनोला म्हणतात. आता त्याच्याच अपोजिट आहे बघा ला निना. ला निनाला आपण लहान मुलगी असं म्हणतो. ठीक आहे. आता ला निनामध्ये काय कंडिशन असते ते बघू. जो प्रवाह उलटा जातो El Nino मध्ये, ला निनामध्ये काय होतं, पूर्वीय प्रवाह ऑस्ट्रेलियाच्या दिशेने वाहायला पाहिजे, तो वाहतो, पण तो एवढा स्ट्रॉंग होतो. बघा, प्रवाह El Nino मध्ये वीक असतो आणि प्रवाह El Nino मध्ये कसा कसा असतो, वीक असतो, आणि ला निनामध्ये हा प्रवाह खूप जास्त स्ट्रॉंग होतो. ठीक आहे. प्रवाह खूप जास्त स्ट्रॉंग झाला म्हणजे काय, तर या भागातलं पाणी अति जास्त तापतं आणि इथे अत्युच्च प्रमाणात लो प्रेशरची निर्मिती होते. ठीक आहे. इथे खूप जास्त लो प्रेशर तयार झाला, खूप जास्त प्रमाणात ढग बनतील, ऑस्ट्रेलियामध्ये ओला दुष्काळ, ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण होणार. आणि परत तीच कंडिशन, इथे हाय प्रेशर असणार आणि भारतावर इथे सुद्धा हिंदी महासागरात हाय प्रेशर असणार, भारतावर लो प्रेशर असणार. भारतावर कायम लो प्रेशरच असणार आहे कारण जमीन आहे. ठीक आहे. मग वारा परत अशा दिशेने वाहणार, मान्सून येणार, पण इथे या प्रमाणात गर जी वाऱ्याची जी कंडिशन आहे ती खूप जास्त उष्ण असल्यामुळे प्रेशरमध्ये डिफरन्स खूप जास्त असतो. बघा, high pressure to low pressure वारा वाहणारच आहे, पण या कंडिशन मध्ये इथे प्रेशरमध्ये डिफरन्स खूप जास्त असतो, त्याला आपण प्रेशर ग्रेडियंट असं म्हणतो. मग ज्यावेळी प्रेशर डिफरन्स जास्त असला की वारा खूप जास्त जोराने वाहतो, जास्त जोराने वाहणारा वारा आपल्या किनारपट्टीला धडकतो आणि ला निनाच्या कंडिशन मध्ये भारतात खूप जास्त पाऊस येतो. ठीक आहे. आता समजलं बघा, नॉर्मल कंडिशन मध्ये ऑस्ट्रेलियात पाऊस येतो, भारतात पण पाऊस येतो आणि साऊथ अमेरिकेमध्ये पाऊस येत नाही. ठीक. त्यानंतर आपण El Nino मध्ये काय बघितलं, El Nino मध्ये प्रवाह वीक होतो, प्रवाह वीक झाल्यामुळे ऑस्ट्रेलियाकडे हाय प्रेशर तयार होतो लो प्रेशरच्या जागी आणि पाऊस पडतो साऊथ अमेरिकेत. त्यानंतर ला निनामध्ये प्रवाह खूप जास्त स्ट्रॉंग होतो, प्रवाह स्ट्रॉंग झाल्यामुळे ऑस्ट्रेलियात खूप जास्त पाऊस पडतो आणि त्याचाच परिणाम भारतात पण खूप जास्त पाऊस पडतो आणि साऊथ अमेरिकेमध्ये अजिबात पाऊस पडत नाही. ठीक आहे. हे झाली El Nino ला निनाच्या दोन कंडिशन झाल्या. खूप सोप्या पद्धतीने आपण आज El Nino La Nina शिकलोय.
जनरली आयोगाला El Nino La Nina हा सब्जेक्ट खूप आवडता आहे, हा टॉपिक. म्हणजे लहान मुलगी म्हणजे काय, लहान मुलगा म्हणजे काय, तसेच हा प्रवाह वीक असतो, म्हणजे एल निनोचा प्रवाह वीक असतो, ला निनाचा प्रवाह स्ट्रॉंग असतो, यावर आयोगाने स्टेटमेंट बेस्ड प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने El Nino ला निनाचा टॉपिक शिकलोय. असेच व्हिडिओ आपण घेऊ पुढच्या सिरीजमध्ये घेऊन येणार आहोत. त्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ आपण पुढच्या सिरीजमध्ये घेऊन येणार आहोत. तोपर्यंत अभ्यास करा. धन्यवाद.